देवळात सजून बसली होती मी.
अजून फुटली नाही काय?
अगं घरात सजून बसली होती.
माझी कधी म्हणायची आहे तू?
तुझी तयारी झाली काय?
थाट माट करून मथुरीच्या बाजारला मुली निघाल्यात बाजारसाठी.
बाजारला पुरी आले काय?
मग काय तर,
राधा, गोदा, हिरा, नर्मदा, तारा, बदबदा.
अगं सगळ्या नदीची नावं गोळा केली मावशी तू.
नदीची नाव आहेत काय?
मग काय तर, हा
बरे बा. त्याची म्हणे मेळा का सुनाता?
फुटलाय जुना.
एखादी म्हातारी कुत्री पाहिजे का नको?
आता कोतारा म्हणा बाजारात तोंडाला काळी लाव.
हा म्हाता कोतारी एखादी म्हातारी.
अगं वरच्या ठकू मावशी नेहमी घाला असती बघ, तिला लवकर हाक मारून घे.
हा तिला जाती नाळ्या मारून आणते.
आया मार गोचड काय बोलण्याची पद्धत आहे का?
अगं वरलं दात पडल्यामुळं खालनं हवा चालली गारव्याची. आता
अगं त्याला चिकटपट्टी बसवावी.
चिकटपट्टी बसवून बघितली मी, रात्री खोकल्याची उबळ आली, बसकीनं निघून गेली.
मग अगं ग मावशी, मग त्याला सोपा उपाय, खोकला तरी निघणार नाही.
हा काय ग सांगते मग,
एखादी लाकडाची मेकच मार, निघतच नाही.
नाहीतर सिमेंटचं फाउंडेशन करून घे म्हणावं.
मग तुझ्या मनात
लय शहाणे हो माग. मी आता जाते त्या म्हातारीला घेऊन येते. ए बागा बाई बागुले, अगं तुला काय अक्कल अक्कल आहे का नको?
काय झालं ग म्हातारे?
अगं पोरी सर्व्या थाटमाट करून बाजारला जायासाठी नाक्यावर बसल्या त्या जाऊन.
होय. अगं बाया, बाजारसाठी माझी तर लय धान्य झाली.
काय ग?
भल्या पाटाची उठली, म्हणलं दह्या दुधाचे माठ भरते, ताबडतोब पुरीची आजी जाऊन नाक्यावर थांबली. घरात गेली तर घरात काय दूध शिल्लक नव्हतं. पाण्याची सर्व घेतली, म्हशीच्या गोट्या ठेवली, म्हशीच्या कासात पाणी मारलं, लागली म्हैस पिळायला.
आल ना
पण माझी म्हैस दूध येईना ग.
का ग?
आता ग बाई, मग माझ्या नवऱ्यानं 5,500 रुपये खर्च करून म्हैस आणली आणि म्हैस काय दूध येईना.
तर तर हा काय होती?
पण भानगड काय होती, म्हशीच्या गोठ्यात पडला होता अंधार.
बर दिसलं नसल.
अंधारामुळे माझ्या ध्यानात आलं. ध्यानात आल्याच्या नंतर मी काय केलं, पाण्याची सर्व तिथं ठेवली, घरात गेली आणि उजिराचा खंदील घेऊन आली.
काय केलं? बर हा
आणि खंदिलाच्या उजिरानं बघितलं, मसरायली कडे मी रेड्या खालीच बसली.
उजेडासाठी. बर रेड्या खालीच बसली. अगं ही तुझ्या ध्यानात तर कवा आलंय?
त्या रेड्याच्या गोठ्या निवार लागायला लागल्या.
नालायक कुठली हलकट, तुला काय अकलीचा भाग आहे का नाही?
जाऊ दे बाया, लय बाया.
चाल पुढं ये.
नमस्ते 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 नमस्ते. काय अक्कल आहे का तुला? हे बघ, लय मारीन. मला मारती वय गं हे. बघूया तोंडाचे.
समदरान उघड घेऊन फिरायला लागली काय?
काय झालं ग? नाही बाया, म्हाताऱ्या माणसात तुम्हाला कधी पटायचं ना.
म्हातारा माणसासारखं वागायची का बघ?
काय झालं ग?
लोक 10 रुपये 15 रुपये तिकीट काढून पिक्चर बघायला जातात आणि तुझा हा पिक्चर ह्या पब्लिकला फुकट बघायला मिळाला.
जातात. ही गर्दीत फिरते ती कशासाठी?
कशासाठी?
बघाय देखाय नाही त्याला लुगड्यात दाखवून मारायचा.
गिरगावात डोक्यावर घेऊन बघ ना,
त्याच्यासाठी फिरते ती होय गई.
जाऊ दे बाया, बाजारी तयारी झाली,
सगळ्या थाटमाट करून मथुरच्या बाजारला निघल्यात मुली.
सगळ्या पुरी आल्या त्या.
आल्यात.
बरं असं बाजारला जायचं आपल्याला.
जायचं.
बरं माल काय घेते तुला विचारत्या.
मला विचारलं आता सांगू?
जाऊ दे 2-3 उन्हाळ्या पावसाळ्या.
अगं तोपर्यंत माल चांगला राहील का मावशी?
अगं लगेच सांग मग.
मी माल घेतला बासुंदी.
असून दी
अगं माझ्या मालाचं नाव बासुंदी.
म्हणते की मी असून दे.
बरं असुंदी तर असुंदी.
आणि निसायला दागिना
साधी साडी नाका घातली फुलली.
काय बोलली?
गाडला तुझा लगेचच अर्थ जोडून टाकतील नाही का?
अगं बुचडा कशाला धरतीस?
बुचडा.
काय धरलं होतं?
अगं त्याची केस.
केसायची होती ना.
काय म्हणते? तुझ्या आईची शपथ घेऊन सांग काय
अगं नालायक,
तू लय नालायकपणानं बोलू नको बर का.
केस धरली होती केस.
अगं धरले होत्या का मिशा धरल्या होत्या?
बरं असं दे, तिनं नाकात घातली.
फुलली
काय ग?
नको. निघाली बाजारला, विचार सगळ्यांना.
तुझा जाळफेक झाला तर गे दुसऱ्याने पटपट आहे.
चाल 2 नंबर, 2 नंबर.
तू काय घेते का माल काय घेते?
काय ग?
हा
तुझ्या मनात घे ना.
माझ्या मनावर तू असं करते का? बारक पोरग बसले का ह्याच्या शिंगुळ्या घेते का?
नग नग म्हणतोय तो खाली बघतोय.
ए तू काही जरी धाट घालायला लागला, त्याला वाटलं माझ्या बाई आणि काय लागलंय आपल्या अंगानं चापसायला.
वा, त्याला वाटलं वाट पाडावी आता.
नाही का तुझ्या हिशोबाने घे माल काय घ्यायचा ते.
ए मावशी, माल घेऊ?
हा काय का
इथं सांगू का तिथं सांगू का?
असं करते का? इकडं शाळेच्या मागे येते का?
दिवळेत उड्या मारून जावा.
मग सांग की इथं माल आहे का पक्का?
मी घेतला चक्का म्हणून तर घेतला चक्का.
नाहीतर दाटणीत घ्या देव हानतेली
ए तो कशाला ऐकलं?
धक्का. ए माझ्या विश्वासावर बसू नका. माझ्यावर बुरकण पडली म्हणजे माझं उरकू का तुमचं बघत बसू? बरं असं दे नेसायला.
नेसायला मला घेऊन चला.
हा कुठं उसा?
माझ्या साडीचे नाव नवीन फॅशन.
मला वाटलं खोरपायला. आणि दागिना?
दागिना
हा चल खाली वडी चल गे. तू काय घेते का माल?
काय ग?
निस्ती लिटी घेते काय घेते माल घेते काय ग?
घेतला की ग कलाकंद.
कलाखंद.
हा
उत्तम तरीचा माल घेतला कलाखंद.
हा लाल बुंद.
आणि निसायला लाल बुंद, लाल बुंद.
लाल बुंद
साडीचं नाव. साडी साडी लाल बुंद.
आणि दागिना?
दागिना नेकलेस.
हा नेकलेस. बरं असं चल चल गे छटाके.
ए काय ग?
तू काय घेते माल?
छटा काय म्हणते काय?
हा मा
मला एक सांग ग, तुझं नाक काळं कशाने झालंय?
तू सावलीच.
घे काय तर घे.
ये लाली लागली तुझी.
ए, काय आहे लाली?
काय घेतीस आहे?
ए मावशी, मी आज घेते का?
आ?
अशी का वाकली ग? हा.
आधुनिक पद्धतीचा माल.
नवीन आहे काय? आताच बाजारात आलाय काय की?
हिनं माल काय घेतलाय?
हा.
हिनं माल घेतला.
मागणं उठव, मागणं उठव. उठव म्हणतेस का मुतव म्हणतेस ग? मला वाटलं मुतव म्हणते.
अगं कुणीकडनं पण हात पाहिजे का मला?
अगं असला माल असतो का?
अगं हे जात मला विचार केला नेमका मला असला कसला घेतलाय?
अगं हे माल होता का काय?
ए ए ए, तुझ्या तोंडाला काडी लावू दे. आमच्यात आमच्यात भांडणं लावायला लागली. ही काच काच म्हणजे काय भांडण?
अगं, आरशाची काच.
आयण्याची काच होय. मग असं सुटाक सुटाक सांग.
अगं मग असं सुटाक बोल की काचकोच म्हणलं बसली, आम्ही विचारात पडलो इकडं.
बरं, या आयण्याच्या काचेचा वापर करायचा कसा?
अगं, असा आयना घ्यायचा आणि कुकाचा करंट खाली ठेवायचा.
असा आयना घ्यायचा. कुकाचा करण खाली ठेवायचा.
ही मधलं बोट आहे ना, त्या कुकाच्या करंटात बुडवायचं.
मधलं बोट बुडवायचं आणि काय करायचं?
असं असं घ्यायचं.
ध्यानात ठेवलं का? आपण खुरपाय गेलं का तसंच करायचं.
एवढ्याची एवढी झाली तर तुझ्या ध्यानात यायला.
आलं का ध्यानात? आलं का? नालायक समजा करंडाचा इस्कोट केला होता आणि कुकूच नुसता राहिला होता इथं. काय म्हणली?
आता अशी आरशाची काच घ्यायची आणि असा कुकाचा करंट घ्यायचा.
काच. बर.
लय हसू नका बरं का.
पोरानो.
असा कुकाचा करंट घ्यायचा आणि खाली ठेवायचा आणि काय करायचं?
हा. कशात काय घालायचं म्हणजे?
ही बोट आहे का नाही ही बोट?
हा. अगं ए.
हा? आता नाही अगं, ह्या बोटानं भारताचं वाटोळ केलं.
आणि आपलं तर कुठं नीट राहिलं होतं?
पाक बातगडच पडायचं काम.
फटकाट पडायचं होतं. अगं झोपी तसंच झालं होतं पाठ करताना. पुढं काय झालं?
ही कोकाच्या कारणात बोट बुडवायचं आणि असं असं घ्यायचं, असं असं लावायचं, असं असं घ्यायचं आणि असं.
ही बोट काय केलंच ग?
कोकाच्या करंडात बोट अडकलं होतं ग.
ए मावशी,
करंट महा पुढं आहे, माग बोट कुठं अडकलं?
थांब ग, तुला येस वास नाही, वास घेऊन बघ ग.
काय केलं ग? काय मळीवानी वास आला ग.
जाऊ दे बाया, झालेला विषय झाला. तू काय घेते निसती नेती काय?
मी घेते गे.
काय काय?
पांढरं दूध.
पांढरं
दूध पांढरच असतं मावशी.
अग तसं नव, तसं
पावळट आहे काय ग?
एवढ्या तेवढी उगाचच झाली.
नव.
मग काय तर
हे जे दाढी पांढरी झाली म्हणून पांढरं दूध घेतलं.
म्हशीचं दूध घेतलं निरस.
म्हशीचं, म्हशीचं. बर बर बर.
हा दूध घेतलं.
हा, आणि निसायला
तशीच निघाली आता गारव्याचं काय करू नाना भोंगळी नव हाय या साध्या साडीवर.
उघडी मग हा हा हा, आम्हाला वाटलं भुंगळी निघाले काय.
तशीच म्हणजे हाय अशीच निघाली ग.
बर बर बर.
हा हा.
आणि हा
दागिना दागिना लोट ना घालती जरा लोकांचं ऊस आहे कडने
का ग?
दादाला लय आवडी दिसती या.
मला आहे. हा ऊसात घुसाय सवय आहे.
हे बघ,
काय कर, वाळला उसात असला का नाही त्या उसात जा मी काळी टाकते.
काय करू? हा म्हणजे मागणं पेटव आणि मी पुढं पडते.
जळून राख व्हाव तिची.
जाऊ दे बाई, चल.
तू काय घेते का नको ग?
काय चला, तू काय घेते का नको?
मला काय माल शिल्लक नाही, मी आपला साधा माल घेते.
मग साधा म्हणजे
मी आज घेते भुईमुंगाच्या शेंगा.
अगं बाया शेंगा
बर बर बर.
हा, पंढरपूरच्या तीर्थाच्या ठिकाणी मी राहायला आहे.
बाजारला शेंगा. बर,
भाविक लोक आली प्रत्येक महिन्या 15 दिवसाला एकादस असते.
उपासाला. हा हा.
बरोबर.
मग आपली गाडीवर एखादं पोथं टाकलं म्हणजे आपलं तेवढं 4-5 रुपयाचं गिराईक होतं या. म्हणून शिना मी भुईमुगाच्या शेंगा घेतल्या.
शेंगा शेंगा.
हा आ काय का
पण मावशी मला एक म्हणायचं आहे, तू शेंगा घेतल्यास
आणि नेसायला?
आणि नेसायला
नेसायला नाव का लागला?
तुझा मुर्दा काढला तुझा, सारखं रिकामट ठेवतीस.
काय झालं ग? काय झालं?
अगं काय काय झालं?
हा,
बावळट कुठली? अगं नदीच्या पडात जायचं म्हणलं
आपल्याला जायचं यमुनेच्या ढोच्या पड्यात.
पाण्यातनं, मग हे तुझ्या लंग्यानं कसं काय व्हायचं या पाण्यात?
बर, लांग्याला पाणीच लागू देत नसती.
काय म्हणती?
अगं पाण्यात जाताना काय पाणी लागत नसतंय काय?
अगं भिजणारच ना तू.
तुम्ही पाण्यात कवा शिरला नाही का लंग्यावर?
नाही बाया.
अगो लंग्यावर तर लय मजा येते.
काय म्हणती?
अगं पण गारव्याचा दिवस भिजल्यावर.
तुम्हाला माहितीच नाही, लंग्याला पाणी लागत नाही, अंगाला पाणी लागत नाही, नुसतं फुग्यावर.
हा कसं कसं म्हणते? हा मला सांग की मग मी तशीच करते.
माझी आहे.
तुम्ही कवा लंग्यावर शिरला होता का नाही का पाण्यात? हे बघा, आता तुम्हाला सांगते त्या पद्धतीनं तुम्ही काय करायचं.
काय करायचं?
काय करू?
आपण जर यमुनच्या ढोच्या कडेला गेलो,
गेलो
गेलो
असा लांगा हातात धरायचा
बर
धरायचा
आणि जसं पाणी लागल
हा
लागल
पड्याला जाताना
पड्याला जाता
जाताना पडेल.
जसं पाणी लागल तसा उग लांगावर सारायचा.
हा अगो बाय गो,
उगा थोडा वर
जसं पाणी लागल तसा उग वर लागा सारायचा.
सारायचा
लांगाची लांगा शाबूत राहतोय, पाणीची पाणी निघून जातय आणि चिमणी पाणी पिते.
राहतो जातय. मुडदा काढला.
तुझा चिमणी पाणी पाजायला आली होय का इथं?
हे सांगायला लागले होय पाठ पाठ.
हा?
पण जाऊ द्या पोरो, तुम्हाला काय माहित आहे का?
हा.
आपल्याला जायचं आहे बाजारला.
हो.
तो काळा कृष्ण प्रत्येक वेळेस आपल्याला अडवतो, नडवतो, चेष्टा मस्करी करतो.
करतो ना.
त्याच्याकडे लक्ष द्यायचं ना, आपल्या आपल्या पाठोपाठ आपण सगळे यायचं. चला ताबडतोब.
चला.